आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी फलटण येथे शासन निर्देशानुसार हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस या उपक्रमांतर्गत तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बारा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट तिरंगा महोत्सव साजरा होत असून याच्या अनुषंगाने या तिरंगा रॅलीमध्ये शहरातील सर्व शाळांनी शिक्षकांसह सहभाग नोंदवला. तसेच तहसील कार्यालय फलटण, नगर परिषद, पंचायत समितीतील अधिकारी आणि कर्मचारी या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तहसील कार्यालय येथे शिवाजी पुतळा आणि परत तहसील कार्यालय अशी शहरातून रॅली आयोजित करण्यात आली होती. परंतु या रॅलीच्या वेळी वाहतूक व्यवस्था मात्र पूर्णपणे कोलमडलेली दिसून आली. या रॅलीमध्ये पोलिसांची अनुपस्थिती जाणवल्यामुळे विद्यार्थ्यांची वाहतुकीपासून सुरक्षितता जपताना शिक्षक व शिक्षिकांची तारांबळ उडाल्याचे दिसून आले. त्यांच्या मदतीला नगर परिषदेचे कर्मचारी आणि अधिकारी सरसावले आणि रॅलीला वाहतुकीचा होत असणारा अडथळा दूर करून रॅली सुरक्षितपणे तहसील कार्यालयापर्यंत पोहोचली. या रॅलीमध्ये तहसीलदार अभिजित जाधव, प्रांत अधिकारी आंबेकर मॅडम, मुख्याधिकारी निखिल मोरे साहेब तसेच शाळेतील शिक्षकांनी बहुसंख्येने उपस्थिती नोंदवली.
आपण आपल्या शहरामध्ये दिनांक दोन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा महोत्सव साजरा करीत आहोत. सांस्कृतिक कार्यक्रम, विविध स्पर्धा यांच्या आयोजनाबरोबर आज आपण या ठिकाणी तिरंगा रॅली आयोजित केलेली आहे. त्याप्रमाणे दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये आपल्या प्रत्येक घरावर, संस्थेवर, आस्थापनेवर आपला तिरंगा ध्वज फडकवण्याचा आहे. ध्वजसंहितेचा मान सन्मान ठेवून ध्वज तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. मी आपणास विनंती करतो, आज आपण या ठिकाणी तिरंगा शपथ घ्यायची आहे. कृपया मी आपला तिरंगा ध्वज फडकवेन. स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेन आणि भारताच्या विकास व प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेन. जय.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.